आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये नुकताच सार्वजनिक निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि सोबतच मंत्रिमंडळाचा पण विस्तार झालेला आहे आणि त्यामध्ये खास करून आपल्याला सर्वांना इच्छुकता आहे की लाडक्या बहिणीचे पैसे कधी येतील, त्याबद्दल मुख्यमंत्री काय बोलतात हे बघू आपण.
लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते, लाडक्या बहिणींना भीक देत आहे का, लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का, 1500 रुपये म्हणजे काय, 1500 रुपयात काय होतंय? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना 1500ची काय कळणार? 1500 रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला माहित आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे, सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण? मग सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणार सरकार नाही, हे थापा मारणार सरकार नाही, हे देणार सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, 5 इन्स्टॉलमेंट परब साहेब 5 हप्ते आम्ही त्याच्यात भरले. बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली, त्याचाही उल्लेख आहे. 89 लाख कुटुंबांना वर्षातून 3 सिलेंडर मिळणार मोफत. कधी मिळाले होते, कोणी दिले होते, कधी कुठली योजना होती? या योजना आम्ही केल्या. निवडणुकीच्या वचननाम्यातील आश्वासनं आम्ही पूर्ण करूच. आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री हे लाडक्या बहिणीसोबत इतरही योजनेबद्दल बोलत होते आणि त्यांच्या बोलण्यावरून असं वाटतं की काही दिवसामध्येच हे सुरळीत हप्ते आणि योजनांचा लाभ प्रत्येकांना भेटेल आणि सुधारित रक्कम म्हणजे 2100 रुपये 1500.